बडनेरा नवी वस्तीतील मिलचाळ परिसरातील नागरिकांना गेल्या 2 ते 3 वर्षांपासून maharashtra जीवन प्राधिकरणाच्या ढिसाळ व नियोजन शून्य कारभारामुळे जीवनावश्यक असलेल्या पाण्याचा पुरवठा अनियमित व अपुरा होतोय. नागरिकांनी maharashtra जीवन प्राधिकरणाविरोधात एल्गार पुकारलाय. जर पाण्याची समस्या मार्गी लागली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील नागरिकांनी दिलाय.
गेल्या अनेक वर्षांपासून बडनेरा शहरातील नवी वस्ती परिसरात मिलचाळ येथे maharashtra जीवन प्राधिकरण विभागाकडनं अनियमित व अपुरा पाणी पुरवठा होत आहे. मिलचाळीतील काही भागात बेसुमार पाणी पुरवठा होत आहे, तर काही भागात नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. प्रसंगी हातपंपांच्या दूषित पाण्याचा वापर नागरिकांना करावा लागतोय. नागरिकांची ही पाण्याची समस्या दूर करण्याकरिता नव्यानेच जलवाहिनी टाकण्यात आली आहे, तरी सुद्धा ही समस्या कायमच आहे. म्हणून परिसरातील शेकडो महिला व पुरुष नागरिक लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरलेत. संतप्त महिलांनी पाईपलाईन काढण्याचा प्रयत्नही केला, मात्र काही समजूतदार लोकांच्या माध्यमातून त्यांच्या संतप्त भावनांना आवर घालीत maharashtra जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवर बोलणी करून संबंधितांना एक दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलाय. या प्रसंगी स्वाभिमानी पक्षाचे आमदार रवी राणा यांचे प्रतिनिधी अजय जयस्वाल व सिद्धार्थ बनसोड तसेच गेल्या 20 वर्षांपासून या प्रभागाचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक प्रकाश बनसोड, प्रहारचे उमेश मेश्राम आणि असंख्य नागरिक उपस्थित होते. पाणी पुरवठा नियमित व पुरेसा झाला नाही तर तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आलाय.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील नागरिकांना गेल्या 2 ते 3 वर्षापासून पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही. याला कारणीभूत फक्त maharashtra जीवन प्राधिकरण जे नियोजन आहे त्यांचं नियोजन ढासळलेलं आहे असा या नागरिकांचा आरोप आहे. आणि आता नुकतीच येथे पाईपलाईन, नवीन पाईपलाईन टाकलेली आहे. त्या पाईपलाईनमधून सुद्धा त्यांना व्यवस्थित पाणी पुरवठा होत नाही. त्यामुळे या मिलचाळी परिसरातील नागरिक संतप्त झालेले आहेत आणि याच्या संतप्त भावना आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत माजी नगरसेवक प्रकाश भाऊ बनसोड, हे सुद्धा या मिलचाळीचं एक प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यांनी सुद्धा या संदर्भात आवाज उठवलेला आहे. मात्र अजूनपर्यंत यांची समस्या दूर होत नाही. काय समस्या सांगणार, काय प्रकार नेमकं?
मिलचाळ नवी वस्ती बडनेरा या वस्तीमधील सुरळीत पाणी पुरवठा होत नसल्यामुळे मागील 2 वर्षापासून सातत्यानं नागरिक आणि सगळे लोकांनी आम्ही पाठपुरावा करत होतो, मागणी करत होतो की सुरळीत पाणी पुरवठा झाले पाहिजे. त्या अनुषंगाने नवीन पाईपलाईन टाकण्याचे आश्वासन दिले. 2 वर्षानंतर जी नवीन पाईपलाईन टाकण्यात आली, आल्यानंतरही सुद्धा जर त्या पाईपलाईनमुळे सुरळीत लोकांना पाणी मिळत नाही. या संदर्भात लोकांनी तक्रार केली, आम्ही तक्रार केली, उपअभियंता लेवलकर साहेब यांच्याकडे गेली, आज्ञे साहेब यांच्याकडे गेली, परंतु सातत्याने हा डिपार्टमेंट दुर्लक्ष करत आहे आणि हा दुर्लक्ष करत असताना लोकांना पाणी न मिळणे म्हणून लोकांचा जो आक्रोश आहे आज ते रस्त्यावर आले आणि म्हणून लोकांचं आज असं म्हणणं पडलं की आज आपण जर प्रशासन आपलं ऐकत नसेल तर आपण प्रशासनाच्या विरोधात जाऊन आंदोलन केल्या पाहिजे. त्या संदर्भात आज भरपूर मोठ्या प्रमाणात महिला पुरुष या ठिकाणी जमले होते आणि ज्या ठिकाणी पाईपलाईन टाकलेली आहे ते पाईपलाईन फोडा आणि रस्ता जाम करा अशा प्रकारचं एक आक्रमक पवित्र आजच्या संदर्भात लोकांचा होतो. परंतु या वस्तीमध्ये राहणारे जे काही गणमान्य लोक आहेत आणि आम्ही अधिकाऱ्याशी संबंध साधून चर्चा करून त्यांची समजूत घातली की आता ते
एवढा आक्रमक स्वरूप घेतल्यानंतरही आपण अधिकाऱ्यांशी बोलला तर अधिकाऱ्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं?
अधिकाऱ्यांनी आम्हाला म्हटलं की आम्हाला आजचा एक दिवस द्या, आम्ही उद्या प्रत्यक्ष स्थळ निरीक्षण करतो आणि आजपासून आम्ही काम चालू करतो.
अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना आपण एक दिवस दिला, त्यांच्यानंतरही काम नाही झालं तर आपली पुढचं आंदोलन आक्रमक भूमिका काय राहील?
आताही जर काम नाही झालं तर आम्ही
गेल्या 10-15 दिवसापासून बडनेरा शहरातील शारदानगर ह्या साईडवरून नवीन पाईपलाईन टाकण्यात आली. कारण की यापूर्वीसुद्धा मिलचाळला पाणी मिळत नव्हतं. एक नियोजन म्हणून त्यांनी एक प्रयोग करून पाहिला की बा नवीन पाईपलाईन टाकल्यानंतर मिलचाळला पाणी मिळेल, परंतु नवीन पाईपलाईन टाकल्यानंतर एवढे लाखो रुपये खर्च करून सुद्धा मिलचाळला पाणी मिळत नाही. त्याबद्दल स्थानिक माजी नगरसेवक असो, आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते असतो, ह्या ठिकाणी युवा साहेबांचे अजयभाऊ जयस्वाल आहेत, यांना सुद्धा याबद्दल माहिती मिळाली, ते सुद्धा ह्या ठिकाणी तात्काळ आले आहेत. आताच नुकतंच काही वेळानंतर सर्व याच्या ठिकाणी आल्यानंतर महिला पुरुष सर्व ह्या ठिकाणी जमा झाले होते. त्यावेळेस स्वतः अजयभाऊ जयस्वाल यांनी आमदार साहेबांसोबत, आमदार रविभाऊसोबत बोलणं करून दिलं.
गेल्या 25 वर्षापासून आमदार साहेब, आमदार रवी राणा या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत, मात्र गेल्या अनेक वर्षापासून ही समस्या निकाली का लागली नाही?
तर हे जी पाईपलाईन टाकण्यात आली होती तर ते निकाल करण्यासाठी टाकण्यात आली होती, परंतु ज्या कंत्राटदाराला भरोशावर जीवन प्राधिकरण काम करतं, जे त्याचे इंजिनियर आहे ते प्रत्यक्ष ह्या ठिकाणी येऊन उभे राहत नाही किंवा त्याचं नियोजन करत नाही. जे कंत्राटी कामगार म्हणून काम करतात त्याच लोकांना उभं ठेवून ते काम करत असतात. माझं एकच म्हणणं आहे की जीवन प्राधिकरणाचे स्वतः अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आणि इंजिनियरनी सुद्धा त्या ठिकाणी यावं म्हणून स्वतः आमदार साहेबांनी सुद्धा त्यांना इंट्रोडेशन दिले. आताच त्यांचं त्यांच्यासोबत बोलणं झालं की आपण स्वतःहून त्या पाहावं. आताच माजी नगरसेवकांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तर त्यांचं बोलणं झालं, ते स्वतः इथे येणार आहे. त्या सर्वांचा मिळून अगर हा काम झाला, नागरिकांना नाही मिळालं पाहिजे, हे सर्वांचा आमचा सर्वांचा सहकार्य होणार आहे.